आजूबाजूला आजकाल आपण बघितलं तर दहा बारा पोरं एकत्र गोळा होऊन आपल्या भाईच्या बर्थडेला ढगात गोळ्या मारून साजरे करताना दिसतात आणि त्याचे चार पाचशे व्हिडिओ करून वेगवेगळ्या सोशल मीडिया माध्यमांवरती पोस्ट देखील करतात. तर बंदूक असणं ही एकेकाळी धैर्याचं आणि महत्वाचं मानलं जायचं, पण जसा काळ बदलला तसा जास्तीत जास्त ऍक्सेस मिळत गेला आणि एकोणीस वीस वर्षाची पोरं सुद्धा आजकाल बंदूक घेऊन फिरताना दिसू लागलेत. पण खरंच एवढं सोपं आहे का बंदुकीचं लायसन मिळवणं? काय अटी असतात हे लायसन मिळवण्यासाठी? बंदुकीच्या गोळ्या मारणं आणि अंदाजे ढगात तीर मारणं याच्यात खूप फरक असतो. तर चला जाणून घेऊया, जर तुम्हाला तुमच्या संरक्षणासाठी बंदुकीचं लायसन्स हवं असेल तर ते कायदेशीररित्या कसं मिळवायचं. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. एकोणीसशे एकोणसत्तरच्या शस्त्र कायद्यानुसार भारताचा कोणताही नागरिक बंदूक विकत घेऊ शकतो आणि ते आपल्या सोबत बाळगूही शकतो, पण त्यासाठी प्रशासनाने काही नियम आणि प्रक्रिया देखील बनवल्या आहेत आणि त्यासाठी तुम्ही ऑनलाईन असो व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अप्लाय करू शकता, पण अर्ज करणे हे अनिवार्य आहे. हा अर्ज आपल्याला जिल्हा दंडाधिकारी कार्यालय किंवा तहसीलदार कार्यालय किंवा जिल्हा एस पी ऑफिसमध्ये द्यावा लागतो आणि यानंतर आपल्या अर्जाची अगदी व्यवस्थित पडताळणी केली जाते आणि मगच आपल्याला लायसन मिळतं. पण हे हत्यार तुम्ही फक्त स्वतःच्या संरक्षणासाठीच वापरू शकता. उगाचच इथं तिथं गोळ्या मारणं असो किंवा कोणावर तरी प्राणघातक हल्ला करणे असो, असल्या गोष्टींना हे हत्यार वापरणं शक्य नाही. आणि हो, त्या हत्याराचा वापर आपण सार्वजनिक ठिकाणी शिकारीसाठी देखील करू शकत नाही आणि आपण किती भारी आहोत हे दाखवायला कोणाला धमकावण्यासाठी तर मुळीच नाही. हत्याराचा परवाना देण्याचा अधिकार हा फक्त त्या राज्याच्या गृह मंत्रालयाला आणि जिल्हाधिकाऱ्यांनाच असतो. त्यामुळे अरे आपला भाऊ बघून घेईल की असं म्हणून विना परवाना हत्यार वापरण्याची महाचूक करू नका. गृह मंत्रालय आणि जिल्हाधिकारी हे संबंधित माणसाचं लायसन्स काढण्याचं खरं कारण समजून घेतात, त्याची पूर्णपणे शहानिशा करतात आणि मग जर त्यांना कारण पटलं तरच परवाना मंजूर करतात. पण आता त्यासाठी कोणत्या कोणत्या कागदपत्रांची गरज असते हा प्रश्न तुम्हाला पडला असेलच, तर चला ते पाहूया. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही कुठल्याही शूटिंग अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतलेलं असलेलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही मेडिकली फिट असल्याचं सर्टिफिकेट द्यावं लागतं. त्यानंतर ऍड्रेस प्रूफ म्हणजेच रहिवासी दाखल्याबरोबरच ओळखपत्र, जन्म दाखला, कॅरेक्टर सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, तुमच्या मालमत्तेची इतर कागदपत्रे, तुमच्या नोकरीची किंवा व्यवसायाची कागदपत्रे आणि सोबतच तुम्हाला हवे असलेल्या हत्याराचा माहिती वजा अर्ज द्यावा लागतो. ही कागदपत्रे घेऊन जेव्हा तुम्ही जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये जात असता तेव्हा तिथे तुम्हाला एक अर्ज दिला जातो, ज्यात तुम्हाला हत्यार कोणत्या कारणासाठी हवं आहे हे देखील सांगावं लागतं. तिथून हा अर्ज जिल्हा पोलीस मुख्यालयात जातो आणि मग तिथून सरळ तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तिथे तुमचा पत्ता आणि क्राईम रेकॉर्ड तपासले जातात. हे सगळं झाल्यानंतर तुमची फाईल पुन्हा पोलीस मुख्यालयात येते आणि मग तिथून परत कलेक्टरकडे जाते आणि मग तिथे फायनल परवानगी मिळते. तुमच्या बंदुकीच्या परवान्याचा अखेरचा निर्णय हा जिल्हाधिकाऱ्यांचा असतो आणि एकदा त्याची परवानगी मिळाल्यावर सरकारी दुकानातून तुम्हाला बंदूक घ्यावी लागते आणि ही बंदूक प्रशासनाला दाखवावी पण लागते. मग प्रशासन त्या हत्याराची माहिती आपल्याकडे नोंद करून घेते आणि मग हा एवढ्या मोठ्या प्रोसेस नंतर तुम्हाला बंदूक आणि लायसन्स घरी घेऊन जाता येतं. आता हे सर्व झालं बंदुकीचं. गोळ्यांचं काय? तर आता गोळ्यांचा सुद्धा तुम्हाला बंदुकीसोबतच अर्ज करावा लागतो. एक व्यक्ती एका वेळेस शंभर गोळ्या खरेदी करू शकतं आणि वर्षाला दोनशे गोळ्या खरेदी करण्याचं लिमिट आहे. राज्या राज्यानुसार हा आकडा बदलू शकतो. समजा गोळ्या संपल्या तर गोळ्या कुठे आणि कशा उडवल्या याची माहिती प्रशासनाला द्यावी लागते, तेव्हा तुम्हाला नवीन गोळ्या मिळतात. या सगळ्या भल्या मोठ्या प्रोसेसला किती दिवस लागतात हा मोठा प्रश्नच आहे. तर आता हे पूर्णपणे अवलंबून आहे व्यक्ती व्यक्तीवर. काही लोकांना एका महिन्यात मिळतं तर काही लोकांना वर्षोनवर्षे लागतात. आणि हो, एक लायसन्स काढलं की झालं असं अजिबात नसतं, त्याला व्हॅलिडिटी असते. अगोदर तीन वर्षाची आणि त्याच्यानंतर आता सरकारने पाच वर्षाची केलेली आहे. त्यामुळे व्हॅलिडिटी संपल्यावर तुम्हाला तुमचं हत्याराची लायसन्स हे रिन्यू करावं लागतं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या सगळ्यासाठी पैसे किती लागतात? तर आता बंदुकीच्या प्रकारानुसार एक हजार ते पाच हजार एवढी फीज सर्वसामान्य माणसांकडून तरी घेतली जाते. काही नियम देखील असतात याचे, जसं की तुम्ही बंदूक जिल्ह्याबाहेर घेऊन जाऊ शकत नाही आणि जर तुम्हाला ही बंदूक देशभर घेऊन फिरायचं असेल तर स्पेशली परवाना लागतो, म्हणजेच नॅशनल आर्म्स लायसन्स काढावं लागतं. हे लायसन्स सध्या तरी फक्त खेळाडू, रिटायर आर्मी ऑफिसर आणि अधिकारी यांच्याकडेच आहे. गणपती, दसरा, होळी, नवरात्र अशा सार्वजनिक सण आणि निवडणुकांच्या वेळी तुम्हाला तुमची बंदूक पोलीस स्टेशनमध्ये जमा करावी लागते. आणि हो, या बंदुकीचा तुम्ही गैरवापर केला तर तुम्हाला दोन वर्षाचा जेलही होऊ शकतो आणि दोन लाख रुपयाचा दंड पण बसू शकतो आणि त्याचबरोबर तुमचं लायसन्सही रद्द होऊ शकतं. भारतात सध्या पस्तीस लाख बंदुकीचे परवाने आहेत. त्यात सर्वात जास्त परवाने हे एकट्या उत्तर प्रदेशमध्ये आहेत, जवळजवळ तेरा लाख इतके. त्यानंतर जम्मू काश्मीर आणि नंतर पंजाबचा नंबर येतो. तर ही आहे बंदूक परवान्याची माहिती आणि काही अटी व सूचना. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि Prime Samwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.